सकाळचं नयनरम्य असं वातावरण आणि मस्तपैकी आकाशामध्ये विहार करणारे हे पक्षी, इकडं खेळणारे कुत्रे रस्त्यावर आणि पक्ष्यांचा कलकलाट. आणि एकटाच हा बगळा उडत होता. त्या अगोदर मस्तपैकी त्याआधी बगळ्यांचे थवेच्या थवे गेले होते, पण काही व्हिडिओ झाला नाही. आणि दुसराही बगळा एकटाच उडत होता. आणि इकडं कावळ्यांचे कसले भांडणं चालू होते काय माहिती, पण असं वाटत होतं की हे सुद्धा यांची जशी जणू काही शर्यत चालू होती. इकडून काव काव करत होते तर पाठीमागून काव काव करत उडत होते. हे ठरलेल्या वेळेमध्ये माझं आता हे फिरणं झाल्यानंतर मी घरी परतले. आणि मी येईपर्यंत अजून चिमण्या काही गेलेल्या नाही आहे, अजून झाडावरच किलबिलाट करत आहे. आणि चला आता हे घेते झाडून. आता मस्तपैकी झाडून झालेलं आहे. आणि यानंतर मी तारेमध्ये कांदा घालून बत्तीने कुटते आणि मस्तपैकी आता याला भाजणार आहे, कारण लाईट आता अर्धा एक तासात जाईल. का बरं तर मग लाईटीचं काम सगळं म्हणजे आता मसाला दळायचा म्हटल्यानंतर बिना लाईटीचं तर काही मिक्सर चालत नाही, त्याच्यासाठी मग मला आता हा मसाला काढून ठेवावा लागणार आहे. आता यानंतर मी काय करते, आता हे कांदे भाजतातच आहे तोपर्यंत मी लावत आहे केसांना मेहंदी. मेहंदी तर कोणतीही पण आहे, असं काय नाही निशाच लावते, कोणती पण लावते. तर काळी मेहंदी आहे, केसांना लावणार आहे. आज रविवार आहे तर म्हटलं केस धुवायचेच आहे तर लावूनच घेते. आणि त्यासाठी आता मी ही लाल मेहंदी आहे, हो जास्त झाली, याच्यातच मी काळी मेहंदी काय करणार आहे, टाकणार आहे. चला मी मस्त हे आणलं आहे हाताचे ग्लोव्ज, हातमोजा हाताला म्हणजे ग्लो ग्लो काय म्हणता याला, हे हाताचं आणलेलं आहे. आता मस्त मेहंदी, आता हात म्हणजे काही खराब होणार नाही आणि नखांचं सुद्धा वाटोळं होणार नाही, नखंसुद्धा खराब होणार नाही. मागच्या वेळेस माझं पुरा ह्या नखाचं हे झालेलं आहे, तो जुने व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसन, डायरेक्ट याच्यामध्ये घुसलं होतं. ही मेहंदी खूप हे असते, तर ही डायरेक्ट घुसलं होतं माझ्या याच्यामध्ये नखामध्ये आणि असं पूर्ण अर्धा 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 होत होत गेलं. खूप घाबरली होती, नेमकी काळं असं पूर्ण, तर नेमकी काय बा असं. इकडं कांदा आहे ना भाजून झालेला आहे, तर मी आधी काय करते, हा मसाला काढूनच घेते, मग आता ही मेहंदी लावते. इकडं मसाला मसाल्यामध्ये मी आज खोबरं आणि फक्त हेच वाटणार आहे. इकडं मसाला मी घेतला घेते आणि आता हा दळून झालेला मसाला मी काही लगेच भाजी करणार नाही, हा बाजूला ठेवते आणि लाईट अजून पण आहे. चला मी मेहंदी पण लावून घेतलेली आहे आता आणि घर आवरते आणि बाहेरचं जेवढं होईल तेवढं निघते पाणी तापस तर. माझे सर्व घरं बिरं आवरून झाले, झाडलोट झाली, भांडे झाले आणि पाणी ठेवलं आहे मी आता याच्यावर पण. आणि बघा बरं झालं मसाला वाटून घेतला, लाईट पण गेलेली आहे, नाही तर पाट्यावर वाटायला जावं लागलं असतं. आणि आता हे पाणी तापूस तर थोडा गॅस कमी करते, पाणी तापूस तर. काल तिकडचं सगळं आवरून घेतलेलं आहे. आता ते म्हटलं वाळत आहे ना, मग आता ते वाळून द्यावं तसंच, कारण अजून थोडंफार ओलंच आहे त्याच्यामध्ये काँग्रेस. आणि मग आता इथलं हा फक्त मी घरापासलाच एरिया करणार आहे, कारण तिकडं बघा किती खूप असे काटेकुटे झालेले, त्याच्यामुळं ते काही तिकडं जाणार नाही आहे. तर अगदी थोडंफार आपल्या चिंचेच्या इथपर्यंतच मी घेणार आहे करून. आता काही उपटलं जात आहे, काही खुरडतंय, त्याच्यामुळं मग ते आता असं काढून घ्यायचं, निंदून घ्यायचं. आता इकडच्या भागाचं काही सगळं आवरणार नाही, म्हणजे जो गोठा होता जुना त्या तिथपर्यंतच मी आता हे गवत काढून घेणार आहे. कारण मग कसं आहे म्हणजे गोठ्याच्या पुढं आहे ना खूप गवत आहे, पण ते आहे काटेरी गवत, मग ते कुठं बसावा, ते आणखीन हातामध्ये काठी जायला बसले. त्याच्यापेक्षा हे आपलं जेवढा जेवढा दर्शनी भाग आहे तेवढा तेवढा करून घेते. आणि काही नाही, फक्त आता हे काँग्रेस आहे ना तेच उपटायचं आहे आणि बाकीचं हिरवं हिरवं काँग्रेस नाही उपटता आलं ना तर ते खुरप्याने खुरपून घ्यायचं आहे. जेवढं मनामध्ये आखलं होतं की आज एवढं तरी करून घेऊ, तर आता ते होत आलेलं आहे पूर्ण आणि तिथपर्यंत मी सगळं उपटून घेतलेलं आहे. अंगणामधले आज मला सकाळची झाडझूड करावी लागली नाही, कारण कसं इथून मागं जी पानं पडलेली होती ना ते आदल्या दिवशी दुपारी खूप वारं सुटलेलं होतं, त्यामुळं ती पडायची. आणि आता तरी काल एवढं म्हणजे वारं नव्हतं, त्याच्यामुळं ही काहीतरी दोन चारच पानं पडलेली होती. आणि शिवाय रात्रभर आपण नळीने पाणी देतो, त्याच्यामुळंसुद्धा ही लवकर पानं जी आहे ते ती वाळत नाही आहे, म्हणजे त्यांना उशीर लागतो आहे. पण कधी ना कधी तर पडणारच आहे. हां, शिवरात्रीनंतर खूप वारं असणार आहे आणि मग तेव्हा तर मग माझी खरी कसरत असणार आहे, कारण खूप अशी पानं पडणार पडलेली असतील आणि माझा बराचसा वेळ ती झाडण्यामध्येच जाणार आहे. आणि कदाचित हे लॉगमध्ये तुम्ही रोजच बघाल. साफसफाईमधला आता माझा सगळा जो टप्पा होता शेवटचा तो बाहेरच्या अंगणामधला जवळजवळ संपलेलाच आहे असं म्हटलं तरी चालेल. आता इथून पुढचं ते मागचं तर काही मी काही काढणार नाही, पण पाठीमागचं तर म काढायचं आहे.
कारण त्या दिवशी मी फक्त पाणी जिथून जात आहे ना तेवढंच काढलं होतं गवत, बाकीचं बरंच उगलेलं असून ती विलायती चिंचा पण भरपूर उगलेल्या असतील, बारीक बारीक ते उपटून काढणार आहेत, कारण ते मोठे झाल्यानं मला ते त्रासदायक होणार आहे. आता मी जिथून गवत काढत आहे ते चिंचेच्या झाडाखालीच बघा किती अशा काळ्या काळ्या चिंचा झालेल्या आहेत. तर ह्या ह्या वर्षीच्या नाही आहे, ते मागच्या वर्षीच्या आहे. ह्या वर्षी चिंचा आहे ना आल्याच नाही आहे. दिसले मला ते अगदी दोन चारच आहे वरती आणि त्याचं काही खाली पडलेले आहे. आता हे जवळजवळ सगळं झालेलं आहे माझं आणि आता हे सर्व मी झाडून घेते आणि मग गोळा करते
चला झालं आता हे इथपर्यंत करून
आणि उपटलेलं गवत त्या गंजीवर नेऊन टाकते.
टाकते आणि तिथं झाडून घेते आता.
मागच्या वेळेस चिंचा काढल्या नाही तर किती काळ्या काळ्या पडल्या सगळ्या काळ्या, आणि ह्या वेळेस खरंच चिंचा नाही झोडायला पाहिजे, पण ही चिंच झोडप नाही म्हणता, तो काय बाई केलंच नाही आणि कोण झोडपून देईन. <laughs> तर मग आता ह्या चिंचा तर काय आल्याच नाही आहे, तर अजून काळ्याच आहे आणि एक दोनच दिसतात फक्त चिंचा. हे काय <coughs> मग आता हे सारे चिंचा गोळा करून यांना पण जाळून टाकते. मग काय आता यांचे चिंचके मस्त झाले असते की नाही, मस्त भाजले जातील जेव्हा जळतील तेव्हा. म्हणजे आज माझी सर्व साफसफाई आता झालेली आहे. घरातली साफसफाई तर झालीच आहे, पण बाहेरची आज ही झाल्यामुळं पूर्ण झालेली आहे असं आता तरी म्हणन. पण काय सांगता येत नाही. मी उद्या जर काही मला जर वाटलं ना <laughs> इकडचं गवत काढावं तर काढायलाही पण बसलेली आहे. आणि इकडं म्हणजे ना जे आहे ते सर्व चिंचा, चिंचाचं पानं आणि हे सागाचे पानं ते सर्व आता आहे ना झाडून घेते, कारण हे सगळे उडून आलेली आहे. म्हणजे वारं ज्यावेळेस वाहत होतं व्हायचं ना असं दुपारी तिपारी, तर त्यावेळेस सगळं हे इकडं उडून येतं. इकडून काय पार घरामध्ये सुद्धा घुसतं हे सर्व पानं आणि मग ते झाडायचं राहून जातं. किती झाडणार आहे काय काय करणार आहे असं व्हायचं होतं. मग इकडचा सगळा एरिया माझं झाडायचंच राहून जातो. आणि इतक्या वेळ मला ते दिसले नाही जे उपटायचे काय असतील गवत, पण झाडून झाल्यानंतर ते दिसतं. मग ते उपटता उपटता सुद्धा झाडून घेत आहे, त्याच्यामुळं आता मग उशीरच होतं आहे. तसं आता आंघोळीचं पाणी जे ठेवलेलं आहे ते तापलं पण असं ना, आणि इकडं माझ्या केसांना जो कलप लावलेला आहे तो वाळून पण गेलेला आहे. बरंचसं असं डोकं पण मस्तपैकी गारगार वाटत आहे. हे फक्त गवतामुळेच एवढा भाग अस्वच्छ दिसत होता बस, बाकी
चला आता इथून तिथं सर्व स्वच्छ झालेलं आहे. पानं तर पडतातच, काय करा. आता हे ओट्यावरचं काढायचं आहे मला. हे पाणी मारू मारूच असं उगलं जातं.
गवत काढायचं आणि पुन्हा पाणी मारून पुन्हा बसवायची ही माती. आता खुरपू राहिले तर असंच काढावं लागणार आहे, कारण की माती ना खूप आलं हे असं खुरपलं का पण इतकं बारीक आहे ना ते निघत पण नाही. अंगणामधली माती अगदी मऊ मऊ अगदी मऊ आहे की नुसतं खुरपं घातलं ना तर किती तर तेवढा भाग सगळा मोकळा होत आहे. आणि आता पुन्हा पाणी मारायचं म्हटल्यानंतर पुन्हा ते गवत होणारच आहे. पण मग आता काही काही निघतंय, काही काही नाही निघत, म्हणून मग खुरप खुरपं घातलं का बरीचशी माती ढिल्ली पडते. आता जे जेवढं खुरपलं तेवढा मी विचार सोडून दिला आणि हातानेच मग म्हटलं आता हे उपटून घ्यावा जेवढं होईल तेवढं. आणि उद्या परवा मस्तपैकी पुन्हा पूर्ण असं माती बसेपर्यंत आहे ना पाणी मारून द्यावा आणि त्याचबरोबर ओट्टा पण धुवून घ्यावा, कारण कुठलेही कुत्रे येतात आणि कुठले नाही, सगळे ते मुतून देतात तिथं, ते खांब जो आहेत ना तिथंच, आणि तिथं पुन्हा असं चिकट चिकट करून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळं मग आता हा म्हटलं की आता पुन्हा हे जे आहेत ना याच्यामध्ये पाणी मारून ही जी माती आता मी गवतामुळं ढिल्ली झालेली आहे ना ती पुन्हा बसून. तसं आता बराचसा उशीर झालेला आहे, तिकडचं गवत काढण्यात झाडण्यात आणि इकडचं सुद्धा आता काढून राहिलेली, कारण मग इथलं बरोबर दिसत नाही आहे. त्याच्यामुळं म्हटलं की आता आहे चाललेच आहे घरात, तर जाता जाता हे एवढं काढून घ्या. आता बराचसा एवढा भाग काप काढलेला आहे. आणि तिकडच्या साईडचं मी कालच परवाच अशी बसली होती ओट्या म्हणजे अंगणामध्ये, तेव्हा मग तेव्हा पण मी काय केलं असं हातानेच असं काढून घेतलं होतं. चुकलंच माझं, थ्रेशर मशीनमधलं ते सोयाबीनचं ज्या वेळेस आपण मळणी केली होती त्याच्या खालून जी माती पडत असते ना ती मातीच आणायला नको लागत होती, कारण त्या मातीमध्ये बरेचसे काँग्रेसच्या बिया किंवा गवताच्या बिया असतील आणि तेच काही इथं आणून मी टाकली आणि जेव्हा पाणी टाकते किंवा सडा मारते तर ते सगळं उगून येतं, म्हणजे असं उगवलं जातं हे सर्व गवत. चला आता सकाळी जो कलप केला होता मेहंदीचा, आता केस वगैरे पण धुतले, बराच वेळ झाला आहे, माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि सगळे कामं आवरलेली आहे. जवळजवळ सव्वा दहा वाजलेली आहे. आणि आता तुम्हाला दाखवते मी आज काय स्वयंपाकात म्हणजे मेनू काय बनवलेला आहे. हे काय बटाट्याची काळ्या मसाल्याची भाजी तर माहितीच आहे. तर मी कांदा आणि खोबरा आणि बाकीचे काय लाल तिखट, हळद, मीठ, काळा मसाला म्हणजे गरम मसाला टाकलेला होता. आणि इकडं आहे खिचडी, म्हणजे कालची थोडीशी राहिली होती, ज्वारीची भाकरी केलेली आहे, इकडं अंड्याची पोळी. तर असा आहे माझा आजचा सकाळचा बेत.
आभाळ आभाळ आलेलं आहे, ढग ढग, वारं पण किती सुटलेलं आहे. आता पानं पानं काका आलेली आहे. आज बाजाराचा दिवस रविवार, भाजीपाला आणलेला असन.
बाजार तर आणलेला आहे आणि फ्रीजमधलं सगळा डब्बा वगैरे हा सगळा धुवून काढलेला आहे. भरायला लागणाऱ्या पिशव्यासुद्धा धुतलेल्या आहे मग अशीच. आणि आत्ताशी लाईट आलेली म्हणजे खूप वेळ नाही झाला. चला आता भाजीपाला आणला, आता हे निवडून नावडून ठेवून देतात लगेच. प्रत्येक भाजी म्हणजे <laughs> शेवग्याच्या शेंगा पण निवडून कापून बिपून ठेवायचं, सकाळी डायरेक्ट पटकन. बरं बाई, आखाच्या याच्यामध्ये फ्रीजमध्ये सडत नाही, माझं तर सडायला लागतं बाई, मी तर नाही असं निवडून निवडून ठेवत. आणि काकांचं कामच असतं, बाजार आणला का मग निवडायचं, ठेवणं ठेवायचं, आकाचंही असतं. पिशवी आणली बरं का. साडेसहा वाजले, काकांची देवपूजा चालू आहे. स्वयंपाक झाला का? काय बनवलं?
वालाच्या शेंगा,
चपात्या, भाकरी.
भाकरी,
बर चालेल. चला आले होती काडीची पेटी घ्यायला, देवपूजा करायच्या होत्या.
केळी नाही तुला.
कुठली निरंजन?
ती पिताळी निरंजन पाटावर न्यायची असेल.
ती होय, नको ते घासता घासता ज पार नको नको होता. आहे ना, आहे ना माझ्याकडे निरंजन, कशाला जाऊ दे आता आहे. तुम्हाला सकाळचं चिवचिवाट वाटतंच म्हणजे ऐकवतेच, पण आता पण बघा. आणि आता पक्षी दिसत पण आहे, सकाळी तसे पक्षी दिसत नाही. बघा कसे जागा शोधत, आपली जागा निवडत फांदीवर बसले. पारिजातकाचं झाड खूप आवडते यांना, पारिजातकाच्या झाडावरच जास्त दिसतात. गेलं गेलं सागाच्या झाडावर गेलं. सगळे झाडं आवडतात. चला चला माझ्या मैत्रिणींनो, सकाळचं सहा ते संध्याकाळ सातपर्यंतचा तुम्हाला मा आजचा हा रुटीन व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.